नमस्कार मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघता आपला चॅनल ऑल अबाउट fishing. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे, आपण चाललो लोणावळा कर्जत इथं. तिथं बोंबले विठोबाची जत्रा आहे. बोंबले विठोबाची जत्रा म्हणजे सुक्या माशांचा बाजार. सुके मासे म्हणजे सुकट, बोंबील, खारे मासे असे काही भरपूर मासे आहेत ते आपल्या बघायला भेटणार आहे आणि ते मासे आपण खरेदी करणार आहे आणि त्या माशांची बनवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन जर असेल तर आपल्या चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या चॅनलचं महत्त्व वाढवलं आहे त्यांनी प्लीज लाईक केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. धन्यवाद. हा, मार ना. इथली बघा.
प्रकारचे कोणते मासे दिसतात का ते बघूया.
काढतो, काढतो. काढतो ना तुमचं पण. चालेल, चालेल, काढतो ना. सांगा आता तुम्हाला कोणतं सांगायचं.
हा बघा, हा 300 रुपये किलो.
300 रुपये. आणि हा?
हा 300 रुपये किलो.
हा पण 300 रुपये.
वाकट 400 रुपये किलो.
वाकड.
हा 200 रुपये किलो. मांजरा 150 रुपये किलो. वाकट 250 रुपये किलो. हा जवळा 300 रुपये किलो. हा जवळा 250 रुपये.
असं वरतून टाका ना परत खाली हळूहळू.
हा. हा 300 रुपये आणि हा पण 300 रुपये. बोंबील 300 रुपये किलो. हा मासा 300 रुपये किलो आणि माकडी 400 रुपये किलो. आणि हा 300.
वाकडी आहे का?
एक सेकंड, हे काय? हे काय?
माकड, माकड.
आणि हा 300 रुपये किलो.
हे काय मोनू उचल रे, हे खातात काय?
माकल माकल आहे.
माग.
नहीं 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 नहीं, कुछ नहीं कुछ नहीं. अरे नाही पाहिजे पाहिजे.
आणि चालतं कसं ते?
चालू.
किती?
नाही नाही,
काल बरे नाही आले तुम्ही, काल खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप गर्दी होती. संध्याकाळी पण खूप गर्दी असते.
आणि हे कसे? ते एकच आहे का?
नाही, हे खारा मासा आहे.
खरं आहे का? आणि सुकट द्या पावशेर ताई, सुकट द्या पावशेर.
सुकट ही का ती बार छोटीवाली?
छोटीवाली द्या.
मी कंची कंची माझ्या सांगा.
रेसिपी सांगणार आहे ना आपण घरी गेलो, रेसिपी करणार आहे याची. त्यासाठी रेसिपीसाठी घेतलेलं आपण. ओके. 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 400 रुपये किलो, 400. हे 400 रुपये, ही पण 400 रुपये, 400 ना, ही 500 रुपये. मी दिसलं पाहिजे.
हे पण दिसत नाही ना.
अरे मावशी नाही देणार. हे 400 रुपये घ्या घ्या लवकर घ्या, ताजा माल आहे, ताजा माल आहे.
बस का?
तर मित्रांनो, आपण आणलेले मासे हे खारे मासे आणि सुकट जवळजवळ 10 ते 12 दिवस झाले आपण आणलेत. पण ज्यावेळेस विकत घेतले जो सुगंध होता तो सुगंध आहे अजून पण. आणि या माशांची आज सुकटची चटणी आणि खाऱ्या माशाची रेसिपी करणार आहे. तर रेसिपी म्हणजे एक युनिक टाईपची रेसिपी तुम्ही बघून आहे ना, आणि पहिल्यांदाच तुम्हाला अशी रेसिपी बघायला मिळेल आपल्या चॅनलमध्ये. लाल मास छोटासा गॅस आहे आपला पार्टीचा. आणि हे पातेले, पातेल्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला थोडंसं. पातेल्यामध्ये पाणी गरम करायचं, लय जास्त गरम नाही करायचं आपल्याला, थोडंसं कोमट पाणी करायचंय. आणि त्या पाणी कोमट केलंय, कोमट पाण्यामध्ये आपल्याला चिंच टाकायची.
कोमट पाण्यामध्ये चिंच आपल्याला कालवायची आहे. पूर्णपणे चिंचेचं पाणी झालं पाहिजे. या पाण्यामध्ये आपल्याला हे मासे मॅरिनेट होण्यासाठी 10 ते 15 मिनिटं या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे. हे चिंच या पाण्यामध्ये आपल्याला वरतून लिंबू पिळायचे. मासे मॅरिनेट होण्यासाठी 10 ते 15 मिनिटं ठेवले, तोपर्यंत आपण सुकटची चटणी करून घेऊ. खारे मासे ज्याला BP, sugar, thyroid, diabetes वगैरे असे काही आजार असतील तर त्यांना हे खारे मासे खायला देऊ नका. ह्याने काय होतं, आजार वाढतो, आजार कमी होत नाही, उद्भवतो आजार जास्त म्हणजे प्रमाण वाढतो, तर त्यांना हे मासे खायला देऊ नका. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. सुकट तव्यावरती भाजून घ्यायची आपल्याला. सुकट भाजून घेतल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये धुवून घ्यायची. बघा, भाजलेली सुकट पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. सुकटमधलं पाणी थोडंसं असं पिळून घ्यायचंय. तव्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आपल्याला. कांदा टाकायचा आहे. कांदा तेलामध्ये भाजून घ्यायचा आपल्याला. टोमॅटो टाकायचा आपल्याला. हळद, मिरची पावडर, गोडा मसाला, सुहाना चिकन मसाला, कोथिंबीर कांद्यामध्ये भाजून घ्यायची आपल्याला. सुकट टाकून घ्यायची आपल्याला. चवीसाठी मीठ टाकायचं आपल्याला वरतून. कांदा भाजून घ्यायचा आपल्याला तेलामध्ये. खोबरं पण थोडंसं तेलामध्ये भाजून घ्यायचं आपल्याला.
भाजलेलं खोबरं, टॅमॅटो, भाजलेला कांदा आणि कोथिंबीर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे मित्रांनो. तेल गरम करायचं आपल्याला. तेलामध्ये मसाला आपल्याला फ्राय करायचा आहे.
चांगलं.
सुहाना चिकन मसाला, गोडा मसाला, हळद, मॅरिनेट झालेत आपले खारे मासे, ते आता आपल्याला कालवणामध्ये सोडायचे. तर मित्रांनो, खाऱ्या माशाला मीठ नाही टाकायचं. बरेच जण मीठ टाकतात वरतून थोडंसं. मीठ बिलकुल टाकायचं नाही आपल्याला. मिठाचं प्रमाण आपल्याला कमी करायचं आहे. थोडंसं लिंबू पिळू आपण. ना रेसिपी झाली आपली. आता आता आपण जेवायला बसलोय, तर बघू टेस्ट कशी झाली, सांगू तुम्हाला. एक नंबर कालवण झाले. याच्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर नाही टाकलेली ऑलरेडी. ते खाऱ्या माशामध्ये ना जास्त तिखट प्रमाण नाही पाहिजे म्हणून. आता चटणी टेस्ट करू. मस्त चटणी पण एक नंबर झालेली आहे मित्रांनो. तुम्ही पण घरी करू शकता. कसं झाले?
छान झाले.
आपण म्हणतोय छान झाले, मस्त आले मित्रांनो. तुम्ही पण एकदा घरी ट्राय करा आणि मग आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा.